आपण भारतातले मोस्ट ऑफ the लोक जे आहोत ते चटोरे आहोत. त्यातल्या त्यात शाम की चाय यानी सुकून आणि त्याच्यासोबत काही चटपट जर झालं तर तर मग मज्जाच वेगळी. तर चला मग बनवू असंच काही चटपटीत. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर मी 2 टोमॅटो आणि कोथिंबीरचं जे आहे ते पेस्ट बनवून घेतली आहे. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये गव्हाचं पीठ आणि रवा, जेवढं गव्हाचं पीठ तेवढाच रवा, त्याच्यामध्ये नंतर जे आहे ते ओवा, जिरे हे टाकून घ्यायचं आहे. हे थोडंसं मिक्स करून त्याच्यामध्ये नंतर हळदी, लाल तिखट आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्याला हलक्या हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळं व्यवस्थित सगळीकडे पसरलं जाईल. हे पीठ कोरडं असतानाच मिक्स करायचं, जेणेकरून हे व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तूप किंवा तेल तुमच्या मनानुसार आणि आपण जे टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली होती ते टाकून घेऊन ह्याला मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स करून घेऊन झाल्यानंतर त्याच्यात गरजेनुसार पाणी टाकून आपल्याला एकदम घट्ट असं पीठ ह्याचं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून 15 ते 20 मिनिट हे पीठ झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारी स्लरी बनवून घेऊया. त्याच्यासाठी 2 चमचे तेल आणि त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकून हे व्यवस्थित आपल्याला चमच्यानं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या न राहू देता मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता, पण मी हे स्नॅक जे आहे ते गव्हाच्या पिठाचं बनवत आहे, तर मी गव्हाचं पीठ यूज केलं आहे. त्यानंतर जे आहे ते पोळी पाटावर थोडंसं पीठ डस्ट करून आपल्याला हे जे पीठ आहे त्याच्या 2 लाट्या करून घ्यायच्या आहेत. आणि अर्धी लाटी झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तीळ टाकून पुन्हा लाटून घ्यायचं आहे. तसंच दुसरीही लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. ह्या दोन्ही लाट्या लाटून झाल्यानंतर आपली जी खाल्ली साईड होती लाटताना जिला गव्हाचं पीठ लागलेलं आहे त्या एका लाटीला स्लरी लावून घ्यायची आहे, जी आपण ऑलरेडी बनवून घेतली होती ती सगळीकडे व्यवस्थित पसरवून लावायची आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जी दुसरी लाटी आहे ते ठेवून घ्यायची. नंतर ह्याचे जे आहे ते कापण्या करून घ्यायच्या. आता ह्या उभ्या सगळ्या कापण्या कट करून झाल्यानंतर एक एक कापणी घेऊन आपण त्याचे त्रिकोणाकृती आकारामध्ये त्या कापण्यांना व्यवस्थित कट करून घेणार आहोत. हे पहा, असं कट करायचं त्रिकोणाकृती, जेणेकरून त्याला एक चांगला आकार येईल. आणि त्याचबरोबर जर आपलं स्लरी लावून चिटकवलेलं निघत असेल तर त्याला थोडंसं दाबून घ्यायचं.
नंतर जे आहे ते गॅस चालू करून एका कढईमध्ये तेल टाकून आपल्याला ते व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. नंतर छोटासा गोळा टाकून आपल्याला पाहायचे की हे गरम झालं आहे की नाही. त्याच्यानंतर आपल्याला आपण केलेले सगळे त्रिकोणाकृती कापण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित कमी आचेवर, गॅसची फ्लेम जी आहे ते कमी ठेवायची, जेणेकरून आपल्या कापण्या करपल्या जाणार नाहीत. ह्या कापण्या आता आपल्याला व्यवस्थित सगळ्याच तळून घ्यायच्या आहेत. ह्या व्यवस्थित महिनाभर टिकू शकतात. जर तुम्हाला बनवायचं असेल एकदाच तर बनवू शकता, महिनाभर ह्याला काहीही होणार नाही. ह्या सगळ्या तळून घेतल्यानंतर मी लगेच चहाची तयारी करणार आहे, कारण ह्याच्यासोबत चहा पिण्याची मज्जाच वेगळी. त्याच्यासाठी मी अद्रक आणि इलायचीचा तुकडा जे आहे ते थोडासा वाटून घेतला आहे. तर गॅस चालू करून पातेल्यात थोडंसं पाणी, त्याच्यात साखर, चहापत्ती, नंतर अद्रक आणि इलायची टाकायची. तुळशीचे पानं ऑलरेडी चहापत्तीत आहेत तर मी ते टाकणार नाही. ह्याला छान अशी उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये दूध टाकायचं. मी पाणी कमी टाकते कारण मला जास्ती पाणी चहामध्ये आवडत नाही. हे पहा किती छान दिसतंय. आणि आता ह्याच्यामध्ये छान अशी उकळी आल्यानंतर मी दूध टाकून घेणार आहे. चहा मी सतत कमी गॅसवरच बनवते कारण वेळ लागतो, पण हे एकदम मस्त बनतं. आता मी चहाला व्यवस्थित उकळू देणार आहे. त्याच्यानंतर जे आहे ते चहा आणि आपण बनवलेला हेल्दी आणि टेस्टी स्नॅक एन्जॉय करणार आहे. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.